जय श्रीराम, जय गोमाता. ताडबोरगाव येथील आपल्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळेच्या वतीनं मागील 7 वर्षापूर्वी सुरू केलेलं पक्षी वाचवा हे अभियान या ठिकाणी आपण आपल्या परभणी येथील हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळेच्या कार्यालयावरती तसेच या ठिकाणच्या वेगवेगळ्या मंदिर परिसरामध्ये पक्षी वाचवा हे अभियान मागील 7 वर्षापासून सुरू केलं असून मंदिरावरती छतावरती पक्ष्यांसाठी वॉटर पॉट व धान्याचे पॉट ठेवलेत. त्याचप्रमाणे हा जो नजारा आहे आपण पाहत आहात, हा आपल्या गोशाळेच्या परभणी येथील कार्यालयाच्या छतावरील हा नजारा. सकाळी चिमण्यांचा, पोपटांचा थवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतो आणि दुपारच्या पारी असा कबुतरांचा, पारव्यांचा खूप मोठा थवा या आपल्या छताच्या परिसरामध्ये अन्न आणि पाणी ग्रहण करण्यासाठी या ठिकाणी नित्यनियमाने येत राहतात. या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करेल की ऊन असू, पाऊस असू, वारा असू, या ठिकाणी जशी आपल्याला भूक लागते तशीच या पक्ष्यांना देखील भूक लागते. आपण आपल्या छतावरती जसे जमेल तसे अन्न, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असतील या ठिकाणी ठेवावेत, ही या ठिकाणी गोशाळेच्या वतीनं विनंती करतो. जैवविविधता टिकवणं ही आपल्या मानवाच्या हातात आहे आणि ही टिकवणं आपल्यासाठी काळाची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.